नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त मस्त जाळीदार मऊसूत वरेचे म्हणजेच भगरीचे धिरडे बघणार आहोत. योग्य प्रमाण दिलेले आहे म्हणजे धिरडे करताना चुकत नाही, अजिबात तुटत नाही, खूप छान बनवून तयार होतात. भगर पचायला हलकीसुद्धा असते आणि पोटभरीचं फराळसुद्धा होतं. चला तर मग ह्या मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर भगरीचे धिरडे करण्यासाठी 1 कप इथे मी भगर घेतलेले आहेत, ज्याला काही भागांमध्ये वराईसुद्धा म्हणतात. पाणी घालून स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची. जरी बारीक असली तरी अशी चोळून व्यवस्थित धुवून आणि पाणी निथळून घ्यायची आहे. भगर बुडेल इतपत पाणी टाकून साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर भगरीमधलं पाणी काढून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. अगदी आयत्या वेळेला सुद्धा भगर धुवून जर ती करायला घेतली दळायला तरीसुद्धा चालतं, पण छान मऊ धिरडे होण्यासाठी भगर भिजवून घ्यायची. एवढ्या भगरीसाठी साधारण 1.25 कप भाजलेले शेंगदाणे घेतलेत. हे प्रमाण योग्य आहे. तिखट आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्यात. त्यानंतर छान मऊसूत धिरडे येण्याकरता अर्धा बटाटा घेतलाय उकडलेला, किंवा तुम्ही यामध्ये कच्च्या बटाट्याच्या फोडीसुद्धा करून टाकू शकता. आता हे सर्व मिश्रण चांगलं वाटून घेतलंय. आता गरजेपुरतं आणखी थोडंसं पाणी टाकून छान हे स्मूथ असं वाटून घेते. असं पाणी टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं की व्यवस्थित दळलं जातं, खालपर्यंत पाणी जातं. तर हे असं इथे वाटण तयार झालेलं आहे. अगदी मऊसूत मस्त असं हे दळलं गेलंय. आता एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर जशी गरज पडेल तसे यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्या मिश्रणात ओतलं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चांगला मिक्स करून घेऊयात. उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खात असाल तर यामध्ये जराशी जिऱ्याची पूड आणि बारीक चिरून कोथिंबीरही टाकली तरीसुद्धा चालेल. आता छान असं फेटून तयार करून घेतलंय. बघा अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. ताबडतोब आता याचे धिरडे करायला घेऊयात. तव्याला हलकंसं तेल लावून चांगलं तापू द्यायचं. त्यानंतर गॅस कमी करायचा आणि कमी आचेवर मिश्रण टाकून छान आता पळीभर मिश्रण आपण व्यवस्थित पसरून घेऊयात. जसं तुम्हाला जाड पातळ करायचे त्यानुसार हे पसरून घ्यायचं. आणि त्यानंतर कडेने आपण थोडंसं तेल आणि वरतूनही तेल सोडून घेणार आहोत. मध्यम आच ठेवून साधारण कडेने किंवा आतमध्ये छान खालच्या बाजूने लालसर होईपर्यंत भाजून घेतलाय. कढयाच्या लाल झालाय. आता त्यानंतर ना कढयाच्या आपण लूज करून दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊयात. बऱ्याचदा म्हणणं असतं की धिरडे जमत नाही किंवा तुटतात. एकदा की व्यवस्थित तेल लावून तेल गरम केला, पहिला एखाद दोन धिरडं तुटू शकतो, नंतर हे धिरडे तुटत नाही. प्रमाण जर व्यवस्थित असेल तर मस्त असे धिरडे होतात. दुसरंही धिरडं तुम्हाला फास्ट फॉरवर्ड प्रोसेसमध्ये दाखवते. झाकण वगैरे यावर ठेवलेलं नाही आहे मी.
अगदी चपात्यांचा सुद्धा ॲल्युमिनियमचा तवा असेल त्यावर सुद्धा जमतात. तर इथे संपूर्ण धिरडे इथे तयार करून घेतलेत, मस्त तयार झाले, अगदी मऊसूत आणि जाळीदार, कडेने क्रिस्पीसुद्धा आहेत. सोबतच सिंपल अशी उकडलेल्या बटाट्याची चटणी सर्व केलेली आहे. ह्या एकादशीला नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.